नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठ्ठावीस जून सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम हवामान प्रणाली जर पाहिल्या तर चक्राकार वारे इकडे गुजरात किनारपट्टीच्या आसपास आहेत. यापासून कमी दाबाचे क्षेत्र बनण्याचा अंदाज आहे, पण याचा विशेष काही फायदा नाही आहे. दुसरे चक्राकार वारे इकडे बंगालच्या उपसागरात आहेत आणि यातूनच कमी दाबाचा पट्टा मध्य प्रदेशकडून उत्तरेकडून गेला आहे. जे जेट वारे येत होते कमी उंचावरचे त्यांचीही त्यांचाही वेग कमी झाला आहे. त्यामुळे राज्यातील पाऊस जो कोकण किनारपट्टीला घाटात पडत होता त्यातही थोडीशी आता कमतरता जाणवत आहे. सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर फक्त गोंदियाच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. बाकी घाटाचा भाग आहे या ठिकाणी काही अंशी मध्य महाराष्ट्र पश्चिम भाग काही अंशी ढगाळलेलं वातावरण दिसतंय. येत्या चोवीस तासातील जर अंदाज पाहिला तर येत्या चोवीस तासामध्ये गोंदिया, भंडारा, गडचिरोलीच्या भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल, तर गोंदियाच्या ठिकाणी एका ठिकाणी मुसळधार पाऊससुद्धा होईल. बाकी पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिक घाट, अहिल्यानगरचे घाटाकडील पश्चिम भाग, सांगलीच्या घाटाकडील पश्चिम भाग अधूनमधून मध्यम तर एखाद्या वेळेसाठी जोरदार पावसाची सर पाहायला मिळेल, मात्र मोठ्या क्षेत्रावरती पाऊस नाही. त्याचनंतर या जिल्ह्याचे नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे अतिपश्चिम भाग असतील या ठिकाणी हलक्या मध्यम सरी होतील, विशेष याही ठिकाणी जोर नसेल. या जिल्ह्यांच्या पूर्व भागात वातावरण पूर्णतः बऱ्यापैकी कोरडं राहण्याची शक्यता दिसते. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्ध्याचे मध्य प्रदेशकडील भाग जे उत्तरेकडील भाग असेल याही ठिकाणी थोड्याफार प्रमाणात हलक्या सरी होऊ शकतात. याही ठिकाणी व्याप्ती खूपच कमी राहील. आणि राहिलेला भाग आहे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, साताराचा पूर्व भाग, पुण्याचे पूर्व भाग, सांगलीचे पूर्व भाग, राहिले लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वाशिमचे भाग आहेत, चंद्रपूरपर्यंत आहे. या ठिकाणी विशेष काय पावसाचा अंदाज दिसत नाही. झालं तर एका ठिकाणी हलक्या सरी होतील, नाहीतर बऱ्यापैकी कोरडं वातावरण पाहायला मिळेल. विशेष ढगही या ठिकाणी नसतील. बाकी सध्याच्या अंदाजात इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.